सिडको पवन नगर परिसरातील अवैध कुंटणखाना बंद करण्यासाठी नागरिकांचे आंदोलन. नवीन नाशिक शहरात सुरू असलेल्या कुंटणखान्याविरोधात अंबड पोलीस स्टेशन येथे स्थानिक नागरिकांनी ठिय्या आंदोलन केले आहे. सविस्तर वृत्त असे की आज अंबड पोलीस स्टेशन येथे पवन नगर सिडको परिसरातील एका संशयित फ्लॅटमध्ये एक महिला आपल्या कुटुंबासह अवैधरित्या देह विक्री व्यवसाय करत असून दररोज अज्ञात इसम दारू पिऊन आरडाओरड करून परिसरातील महिला व मुलींची छेड काढून परिसरातील नागरिकांमध्ये दहशत निर्माण करीत असल्याने हा अवैध व्यवसाय अंबड पोलिसांनी त्वरित कायमचा बंद करावा अशा आशयाचे निवेदन अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांना नागरिकांकडून देण्यात आले. यावेळी नागरिकांनी आपल्या व्यथा महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलकडे मांडल्या. बघा सविस्तर महाराष्ट्र माझा न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
लवकरात लवकर हे बंद करण्यात यायला पाहिजे. याच्यामध्ये PIनी जातीनं लक्ष घातलं पाहिजे आणि हा जो आहे त्याचं लक्ष देऊन तो लवकरात लवकर धंदा बंद झाला पाहिजे. नाही तर भीम आर्मी तर्फे आम्ही सगळे खूप मोठं आंदोलन करू या विषयासाठी. अगर हा विषय लवकर संपवला नाही तर खूप मोठा मोर्चासहित आम्ही इथे आंदोलन करू.
आज भीम आर्मीतर्फे लोकमान्य नगर परिसरातील नागरिक आमच्याकडे आले आणि भीम आर्मीतर्फे या ठिकाणी आंदोलन आम्ही छेडत आहे. त्या ठिकाणी अनैतिक व्यवसाय चालू आहे आणि त्या व्यवसायाला त्वरित त्वरित बंद केलं पाहिजे. नाही झालं तर मी जिल्हा अध्यक्ष या नात्याने एक मोठं आंदोलन या ठिकाणी छेडणार आहे आणि प्रशासनाला हा एक इशारा मी देत आहे असं समजावं.
सर, मी जिथं राहते ना, माझ्या एक्झॅक्ट समोरची जी बिल्डिंग आहे तिथे हे सगळे धंदे पाणी चालतात आणि निष्कारण काही लोकांना माहीत नसलं ना, ते आमच्या बिल्डिंगमध्ये येतात आणि तिचं नाव घेऊन विचारलं जातं. मी तर 4 वर्ष झाले मला येऊन राहायला, कधी कधी तर मलाही माहीत नसतं की तिचं नाव काय म्हणून असं. मग सांगितलं जातं की बाई मला काही माहीत नाही, तरी आमचे रात्र म्हणजे रात्री पण येतात, दरवाजा वगैरे वाजवला जातो की तुम्ही इथं राहतात का, मग ती बाई कुठे राहते. मला तर काही माहीत नसल्यामुळे नंतर कळायला लागलं की बाई आता खूप त्रास व्हायला लागला आहे. माझ्या 2 छोट्या मुली आहे, मी खेळायला सुद्धा खाली पाठवू नाही शकत, म्हणजे एवढी प्रॉब्लेम खूप झालेले आहे आमच्या इथं आता. आणि इथं आता काय झालेलं आहे की ते बाहेरच्या लोकांना पण आणलं जातं तिथं आणि लिंबू हे काय जे निष्कारण केलं जातं ते सुद्धा आमच्या अंगावर फेकलं जातं, गाड्यांखाली जातं, आमच्या फ्लॅटमध्ये फेकलं जातं, म्हणजे खूप त्रास व्हायला लागला आता.
सर, आम्हाला मी घराच्या एक्झॅक्ट त्यांच्या समोर राहते की मला घराचं दार सुद्धा उघडता येत नाही, एवन खिडकी उघडता येत नाही, तर दाराचा विषयच दूरच आहे. मला देवाने 4 मुली दिलेल्या आहेत, पण माझ्या मुलींना घरात थांबवता सुद्धा येत नाही, इतका मोठा प्रॉब्लेम आहे सर. आणि रात्री रात्री पहाटे पहाटे केव्हाही अपरात्री माणसं येतात, कधी असे पिलेले असतात, एवढ्या दारूच्या बाटल्या हे ते आमच्या दारात म्हणजे टाकून जातात आणि खूप म्हणजे अगदी घाणेरड्या शब्दात बोलतात, ते आम्हाला ऐकत पण नाही, मला सांगितलं पण जाणार नाही असे शब्द असतात सर.
ताई, आपलं नाव सांगा.
मायाबाई पाटील बोलते मी. मी त्यांच्या घराच्या एक्झॅक्ट खालीच राहते. आम्हाला रात्र रात्र तिची जी मोठी मुलगी आहे, खूप दारू बी पिते, हे लोक येते, मारामाऱ्या भानगडी इतक्या काही होता तर आम्हाला अक्षरशः बीपी शुगरचा त्रास आहे मला, तर आम्हाला दोघं जणांना पण इतका त्रास आहे तर आम्हाला रात्रीच्या झोपा सुद्धा लागत नाही रात्रभर. आम्हाला रात्रीच्या बेरात्री 2-3 वाजायला जाऊन आम्हाला त्यांच्याशी बोलावं लागतं का तुम्ही बंद करा, आम्हाला झोपू द्या, तुम्ही दिवसा झोपशाल, आम्हाला आमच्या धंद्यानुसार कामानुसार आम्हाला सकाळी उठावं लागतं, तरी त्यांचा त्रास लवकर बंद होत नाही. रात्रभर माणसं बाया नेहमी नाईटच्या वेगळ्या आणि दिवस पाळीच्या वेगळ्या. हे गण 8-10 वर्षापासून चालू आहे, पण मी आता 3-4 वर्ष झाले मला घर घ्यायला, तेव्हापासून तर म्हणजे मला खूप त्रास होतोय तिथं.
तुम्ही आतापर्यंत पोलीस स्टेशनला कधी कळवलं नाही का?
पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे, सगळं झालेलं आहे, पण ती काही कोणाला, ती म्हणते पोलीस स्टेशन आमचं काहीच करू शकत नाही.
माझ्या भिंतीला भिंती आहे दादा, आणि माझं छोटंसं दुकान लावलेलं आहे मी. माझे मिस्टर गेले आहेत आता करोनात, आणि यांचा खूप त्रास होतो त्यांना पण, त्यांनी पण केस केलेली होती ते त्यांच्यावर.
मग काही झालं नाही का त्यावर?
काहीच केलं नाही त्यांनी. का आले यांना मिटवतं घ्यायला लावलं त्यांनी.
मिटवतं का पोलिसांनी?
हां, मिटवतं घ्यायला लावलं, पोलिसांनीच मिटवतं घ्यायला लावलं. या तुम्ही पोलीस स्टेशनला माघारी घ्या बा असं सांगितलं त्यांनी. आले होते, सरांनी केलं होतं, तिला 7 दिवस बसवलं होतं, पण ते आम्हाला शिव्या पण द्यायची. आता गल्ली एकदम माझा मुलगा आहे हा, त्याला म्हणतो तुझ्या दाराशीच मरेल म्हणे मी.
बरं, आता हा व्यवसाय चालू आहे, याचा तुम्हाला काय काय त्रास आहे?
हा, बराच वर्ष. रोजचं रात्रभर त्रास आहे दादा, झोप नाही आम्हाला, रात्रभर भांडणं वगैरे चालू असतात. माणसं येतात, बायका येतात, असं समोर दवाखाना आहे, दुकानाकडे नजर करता, माझ्याकडे बघता, असं म्हणजे सगळे त्यांना असं वाटतं ही भद्रकाली झाली आहे, सगळ्या बाया वेश्या आहे असं समजतात त्या.
आता सिडकोच्या पवननगर भागातील काही 20-25 महिला आणि पुरुष आलेले आहेत माझ्याकडे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तिथल्या एका रहिवासी घरामध्ये काहीतरी प्रॉस्टिट्यूशनचा धंदा वगैरे चालतो, देह विक्रीचा. आतापर्यंत आपल्या इकडे असं काही रेकॉर्डला नाही आहे, पण आता एक माहिती मिळाल्यामुळे आपण तिथे वेळोवेळी कारवाई करून पिटा ॲक्टखाली कारवाई करू आणि जास्तीत जास्त कडक कारवाई करून असं तिथेच नाही तर सिडकोमध्ये कुठेच चालणार नाही याची दक्षता घेऊ.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.